जय शिवराय. चौऱ्याऐंशी बंदरामध्ये Janjira, अठरा टोपीकरांचे उरावर शिवलंका, Sindhudurg Janjira जगी आसमानी तारा. नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट मध्ये छत्रपती Shivaji maharaj मालवणला गेलेले होते. त्यांच्यासोबत कृष्णा सावंत देसाई आणि भांजी प्रभू देसाई होते. महाराजांची नजर समुद्रावरून फिरत होती आणि ती अचानक एका बेटावरती स्थिरावली. महाराजांनी बेटाचं नाव विचारलं तेव्हा प्रभू देसाईंनी सांगितलं कुर्टे. महाराज स्वतः त्या बेटावरती गेले. तिथला गोड्या पाण्याचा साठा पाहून खुश झाले आणि त्यांनी आज्ञा केली की इथे बुलंद किल्ला बसवावा. शिवाय बेटाच्या आजूबाजूला भौगोलिकदृष्ट्या धोकादायक खडक होते, त्यामुळे शत्रूच्या युद्धनौका जवळ येऊ शकत नव्हत्या, हाही विचार त्यामागे होता. जलदुर्गाच्या पायाभरणीच्या समारंभाला सुरुवात झाली, पण मुहूर्ताचा चिरा बसवण्यासाठी कोणी स्थानिक ब्राह्मणच नव्हता. तेव्हा महाराजांच्या आज्ञेने मालवणातील जानभट अभ्यंकर आणि त्यांचे भाचे दादमभट यांना आणायला माणसे रवाना झाली, पण त्या दोन ब्राह्मणांनी यायला नकार दिला. त्यामागे कारण होतं की त्या ब्राह्मणांना भीती वाटत होती, आदिलशहाचं राज्य पुन्हा आपल्या मुलखामध्ये आलं तर या दोघांनीच पूजा मंत्र देऊन किल्ला बांधायला मदत केली म्हणून ते आपल्याला कैद करतील. जेव्हा महाराजांना ही गोष्ट समजली तेव्हा महाराजांच्या लोकांनीच त्यांना कैद केलं आणि महाराजांसमोर आणल्यानंतर त्यांची सुटका करण्यात आली. त्यांचा आदर सत्कार केला. महाराज म्हणाले की आता इथे आपलं राज्य आलेलं आहे आणि ते असंच प्रबळ होत जाणार आहे, त्यामुळे तुम्ही शंका मनामध्ये धरू नका आणि कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. महाराजांचे ते गोड बोल ऐकून त्या दोघांच्या जीवामध्ये जीव आला आणि पुढच्या समारंभाला सुरुवात झाली. तो दिवस होता श्री नृपशालिवाहन शके पंधराशे शहाऐंशी मार्गशीर्ष वद्य द्वितीया पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट. महाराज स्वतः भूमिपूजनाला बसले. मालवणच्या किनाऱ्यावरती ज्या ठिकाणी हा विधी संपन्न झाला तिथे आजही तो पूजेचा धोंडा म्हणजे मोर्याचा धोंडा आपल्याला पाहता येतो. गणपतीच्या पूजेनंतर समुद्राची पूजा झाली, त्याला सोन्याचा नारळ अर्पण करण्यात आला आणि मुहूर्ताचा पहिला चिरा महाराजांच्या शुभ हस्ते बसवण्यात आला. याच समारंभामध्ये महाराजांनी त्या जलदुर्गाला Sindhudurg असं नाव दिलं.